विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक लहान मुलगी आपल्या बाबांना विचारते, बाबा, माझ्यावर जर संकट आलं तर मी कसं वागलं पाहिजे? तेव्हा तिचे बाबा म्हणतात, मी तुला एक प्रयोग करून दाखवतो. असं म्हणून ते किचनमध्ये जातात आणि एक किटली असते, त्याच्यात पाणी टाकतात आणि गॅस पेटवल्यानंतर त्या किटलीत पाणी टाकल्यानंतर ते तिला सांगतात, आता मी या किटलीमध्ये ना एक बटाटा टाकतो आणि तो बटाटा जो आहे तो उकळल्यानंतर कसा होतो ते बघ. मुलीला खूप आनंद होतो, उत्सुकता असते कसा होतो बटाटा. जेव्हा उकळला जातो बटाटा, त्याच्यानंतर बटाटा बाहेर काढला जातो. ती हात लावून बघते, ती म्हणते, बाबा हा तर मऊ झाला आहे, सॉफ्ट झाला आहे. मग तिचे बाबा म्हणतात, थांब, आता मी तुला पुढचा प्रयोग सांगतो. ते त्या किटलीमध्ये एक अंड टाकतात. अंड एक 10-15 मिनटं उकळल्यानंतर ते बाहेर काढतात. तिला ते अंडं फोडून दाखवतात आणि विचारतात की अंड्यात काय फरक पडला? तर म्हणे, अंडं तर आतून टणक झालं बाबा, हे तर आधी आतमध्ये सॉलिड नव्हतं, आता सॉलिड झालं आहे. मग तिचे बाबा म्हणतात की बरोबर, आता याच पाण्यामध्ये मी एक चिमूटभर कॉफी टाकतो. तर तिलाही आश्चर्य वाटलं, आता एवढीशी कॉफी, तिने काय फरक पडणार आहे? पण तिचे बाबांनी जेव्हा एक चिमूटभर कॉफी त्या किटलीमध्ये टाकली आणि त्या किटलीतलं पाणी एका काचेच्या ग्लासमध्ये घेतलं, तेव्हा पूर्ण पाण्याचा रंग बदललेला होता. मुलीला जे समजायचं ते समजलं. आपण कॉफीसारखं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे आणि पूर्णपणे वातावरण बदलून टाकलं पाहिजे.